या गाणे गाऊया.
बाळांनो या गाणे गाऊया.
बाळांनो या गाणे गाऊया.
बाळांनो या गाणे गाऊया.
गाता गाता आपण थोडे अंक शिकूया.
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 आकाशात चांदोबा वाटोळा एक.
आकाशात चांदोबा वाटोळा एक.
ज्याने दाखवले ते बोट पण एक.
ज्याने दाखवले बोट पण एक.
आकाशात चांदोबा वाटोळा एक.
आकाशात चांदोबा वाटोळा एक.
ज्याने दाखवले ते बोट पण एक.
ज्याने दाखवले बोट पण एक.
पूर्ण चंद्र काढूया,
पूर्ण चंद्र काढूया,
उभी रेघ जोडूया.
उभी रेघ जोडूया.
पूर्ण चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया.
पूर्ण चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया.
झालेल्या चित्राला एक म्हणूया.
झालेल्या चित्राला एक म्हणूया.
बाळांनो या गाणे गाऊया.
बाळांनो या गाणे गाऊया.
गाता गाता आपण थोडे अंक शिकूया.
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 बकरीला दोन शिंगे कान पण दोन.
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 एक आणि एक मिळून होतात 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 दोन.
अर्धा चंद्र काढूया,
अर्धा चंद्र काढूया,
आडवी रेघ जोडूया.
आडवी रेघ जोडूया.
अर्धा चंद्र काढूया, आडवी रेघ जोडूया.
अर्धा चंद्र काढूया, आडवी रेघ जोडूया.
आणि झालेल्या चित्राला दोन म्हणूया.
आणि झालेल्या चित्राला दोन म्हणूया.
बाळांनो या गाणे गाऊया.
बाळांनो या गाणे गाऊया.
बाळांनो या गाणे गाऊया.
बाळांनो या गाणे गाऊया.
गाता गाता आपण थोडे अंक शिकूया.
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 सांग बाळा पळसाला पाने किती?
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 बाळ सांगे 1 2 3 दिसती.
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 अर्धा चंद्र काढूया.
अर्धा चंद्र काढूया.
अर्धा चंद्र जोडूया.
अर्धा चंद्र जोडूया.
अर्धा चंद्र काढूया, अर्धा चंद्र जोडूया.
अर्धा चंद्र काढूया, अर्धा चंद्र जोडूया.
आणि झालेल्या चित्राला 3 म्हणूया.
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 बाळांनो या गाणे गाऊया. म्हणा सगळे.
बाळांनो या गाणे गाऊया.
बाळानो
या गाणे गाऊया.
गाता गाता आपण
आपण थोडे अंक शिकूया. गाता गाता आपण थोडे अंक शिकूया.
गाता गाता.
आपण थोडे अंक शिकूया.